नमस्कार, मी सौ सुवर्णा गणेश टापरे, लोकनियुक्त सरपंच, पिंपरी काथरगाव. ग- गेले सहा पाच सहा महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही दहा वेळा निवेदन दिले. हा जो गड्डा दिसत आहे, इथं रोडचं काम झालेलं आहे आणि इथं मोरी टाकण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं, पण त्यांनी अद्यापही त्यांचं काम पूर्ण केलेलं नाही केलेलं नाही आहे. तर या गड्ड्यामुळे इथं जाणार, इथं मागेच वस्ती आहे, त्या वस्तीवरून जाणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो. आज सकाळी तर एक डिलिव्हरीचे पेशंट जात असताना तो ॲटो पलटी झाला आणि त्या ॲटो ॲटोचं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आणि त्या पेशंटला सुद्धा इजा इजा झाली. त्याचबरोबर हे जे रोडचं काम केलेलं आहे सार्वजनिक बांधकाम विभागाने, ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. तो जागोजागी उखडलेला आहे. रोडचं काम पूर्ण होऊन दोन दोन ते तीन चार म- तीन तीन चार महिने पूर्ण झाले असतील, पण तरीही सुद्धा रोड हा पूर्णपणे चार पाच ठिकाणी उखडलेला आहे. आणि त्याचबरोबर अ, वस्तीवरील लोकांचे रमाई आवास योजनेमार्फत घरकुल आलेले आहेत, पण त्यांना र- रस्त्याअभावी त्यांना कच्चे मटेरियल टाकायला टाकण्यास अ, अडचण येत आहे. त्यामुळे त्यांच्या घरकुलाचं कामही रखडलेलं आहे. तर अ, मी जोपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कुठलीही हालचाल होत नाही किंवा याच्यावर अ, काही प्रतिसाद देत नाही, तोपर्यंत आम्ही सगळ्या महिला इथून हलणार नाही आणि इथंच बसून राहणार आहे.